काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, नरगुंद या गावी एक भव्य असे श्री विठ्ठल मंदिर आहे. तेथेच सगळ्या भाविकांच्या मनातून जपयज्ञ व्हावा असे असल्याने श्री शालिवाहन शके अठराशे तेवीस प्लवनाम संवत्सराच्या आषाढशुद्ध अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत श्री रामनाम सप्ताहाचा आरंभ करण्यात आला. आसपासच्या चहूकडील भाविकांना आमंत्रणे गेली. भाविकांच्या मेळ्यात सप्ताह थाटाने चालू लागला. श्री गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीमन महाराजांच्या पादुकांना पंचामृताभिषेक करून पूजा थाटाने करून आरती करण्यात आली. त्यानंतर तेरा कोटी जपाचा संकल्प करण्यात येऊन सद्गुरुनाथांपुढे श्रीफल ठेवण्यात आले व त्याच शुभमुहूर्तावर श्रीमन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्री ब्रह्मानंद गुरूंनी स्वतः प्रथम जपास प्रारंभ केला. जपास बसणाऱ्या अनुग्रहित लोकांना जपाचे नियम समजावून सांगण्यासाठी व परगावाहून जपासाठी येऊन राहणाऱ्या लोकांच्या भोजनाची व राहण्याची व्यवस्था करण्यासाठी म्हणून सुरुवातीस एक दोन महिने श्री गुरूंनी आपला मुक्काम तेथेच ठेवला. त्यामुळे श्री क्षेत्र बेलधडी येथील श्री राममंदिरात दररोज काकड आरती, मध्यान्ह नैवेद्य, आरती, सायं भजन, आरती, अष्टावधान वगैरे प्रकारांनी भगवंताची उपासना ज्या क्रमाने चालते त्याचप्रमाणे चांगल्या रीतीने सुरू झाली. त्या विठ्ठल मंदिरात रोज शेकडो स्त्री पुरुष मुले जपाला बसत असत. त्या सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था श्री गुरूच करत होते. उत्तरोत्तर परगावाहून जपासाठी येणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागली. त्यामुळे अवघ्या सहा सात महिन्यातच तेरा कोटीची जपसंख्या पुरी होत आली. जपसंख्या आटोक्यात येताच श्री ब्रह्मानंद गुरूंनी जपयज्ञाच्या सांगता महोत्सवासाठी श्रीमन महाराजांना विनंतीपूर्वक बोलावून आणण्यासाठी नरगुंदच्या दोघा भाविकांची गोंदवल्यास रवानगी केली व आपण महोत्सवाच्या तयारीस प्रारंभ केला.
श्रीमन्महाराजांना आमंत्रण देण्यास गेलेले भाविक ज्यावेळी गोंदवल्यास गेले त्यावेळी श्रीमन्महाराज भाविकांच्या मेळाव्यात विराजमान झालेले त्यांना दिसले. श्रीमन्महाराजांच्या चरणकमलाला भक्तिभावपूर्वक साष्टांग नमस्कार करून त्यांनी श्रीगुरूंची विज्ञापना त्यास कळविली. ते ऐकून श्रीमन्महाराजांनी आपल्यास झालेला संतोष व्यक्त केला व निघण्यासंबंधीची आपली संमती दर्शविली. आज निघूया, उद्या निघूया अशी चालढकल करीत करीत पुढे सुमारे दोन महिन्यांनी श्रीमन्महाराजांनी शेकडो शिष्य परिवारासमवेत तेथून प्रयाण केले. जपयज्ञाच्या सांगता महोत्सवास श्रीमन्महाराज येणार असल्याची वार्ता या वेळ पावेतो कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात पसरली होती. त्यामुळे महिनाभर आधीपासून सुमारे हजार एक लोक जमून राहिले होते. श्रीमन्महाराज आल्यानंतर तर जनसमूह आठ-दहा हजारापर्यंत गेला असावा. श्रीमन्महाराज गोंदवल्याहून निघाले ते पंढरपूर, सोलापूर, विजापूर या मार्गे मल्लापूर स्टेशनवर उतरले. तेथे आगाऊ तयार ठेवण्यात आलेल्या बैलगाडीतून यावगलला गेले. यावगल गावी शिवदीक्षित नावाचे एक सुखवस्तू घरंदाज श्रीमंत गृहस्थ राहत होते. यांच्या घरात पूर्वीपासूनच पिशाच्चबाधा होती. त्याच्या निवारणार्थ त्याने बरेच उपाय करून पाहिले, परंतु त्रास कमी होत नव्हता. त्याची व श्री ब्रह्मानंद गुरूंची गाठ पडल्यापासून त्यांच्यावर त्याची विशेष भक्ती जडली होती. श्रीगुरू वरचेवर त्यांच्याकडे जात असत. एका खेपेस शिवदीक्षितांनी श्रीगुरूंना पिशाच्चबाधेचे निवारण करण्याची विनंती केली. श्रीगुरूंनी नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे श्रीमन्महाराजांना शरण जाण्यास सुचविले व एका खेपेस स्वतः गोंदवल्यास चालल्या वेळी शिवदीक्षितांना बरोबर नेऊन श्रीमन्महाराजांच्या पायावर घातले. श्रीमन्महाराजांनी शांतपणे त्यांची सर्व हकीकत ऐकून घेतली व त्यांना श्री दत्तगुरूंची व श्री रामरायाची प्रतिष्ठा करून भक्तिभावाने त्यांची सेवा करा, म्हणजे सर्व बाधांचे निवारण होईल असे सांगितले. लागलीच त्या भाविकाने आपणच तेथपर्यंत येऊन आपल्या हाताने प्रतिष्ठा करावी अशी तळमळीने विनंती केली. तेव्हा श्रीमन्महाराजांनी आधी देऊळ तयार करा, पुढे मला तिकडे यावयाचे आहे, तेव्हा तुमच्या इच्छेप्रमाणे करू म्हणून अभय दिले. शिवदीक्षित संतुष्ट झाले व श्रीमन्महाराजांची आज्ञा घेऊन गावी गेले. असो. साधकहो, नरगुंद येथील तेरा कोटी श्री रामनामतारक जपयज्ञाच्या सांगता महोत्सवासाठी आठ ते दहा हजार लोक जमले होते. त्यामुळे गावातील पाण्याच्या तलावातील पिण्याच्या पाण्याचा साठा कमी होऊ लागला. अशा स्थितीत आठ दहा हजार लोकांना पाणीपुरवठा कसा करावयाचा अशी चिंता लोकांनी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांपुढे व्यक्त केली. त्यासाठी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.